करूया ॲक्टिव्हिटी. चला होडी बनवूया. आज आपण होडी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जुन्या कागद जुन्या कागदाची किंवा वर्तमानपत्राची आवश्यकता आहे. त्याचबरोबर तुम्ही असा असा कागदसुद्धा वापरू शकता. हा जो स्क्वेअर आहे त्याला आपण असं असं मधून फोल्ड करून त्याचा रेक्टँगल बनवायचा आहे. हा जो रेक्टँगल आहे त्याला आपल्याला असं मधून फोल्ड करायचं आहे. मधून जो स्क्वेअर बनलेला आहे तो आपल्याला त्याच्यातून आपल्याला असा ट्रायंगल बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्याला असं करून पुन्हा एकदा आपल्याला असं डायमंड पतंगाचा शेप बनवायचा आहे. आणि यानंतर इकडून असं करायचं आहे. आता आपण या होडीला पाण्यात सोडूयात. ये खूप मजा आली. Thank you.